नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमची मैत्रिणींनो खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी काही दिवसापूर्वी ना एका कार्यक्रमाला गेलेली होती, मॅरेज ॲनिव्हर्सरीला, तर तिथे ना मला रिटर्न गिफ्ट म्हणून हे सगळे भांडे मिळालेले आहेत. तसं तर याचा शेप ना गंजसारखा आहे, ज्याला आम खानदेशात आदली म्हटली जाते. आणि ना म्हणजे जेवण काढायला एकदम मस्तच वाटले मला, म्हणून मग मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. सहा भांड्यांचा सेट आहे, दहा नंबरपासून तर पाच नंबरपर्यंत. खूप छान आहे, लाईट वेटेड आहेत पण ना मस्तच आहेत, शायनिंग पण छान आहे भांड्यांना. परत वरून झाकण्यासाठी प्लेट आहे आणि ज्यावेळेस घासून झालं की एकात एक ॲडजस्ट होतील आणि जेवण काढण्यासाठी तर मला एकदम परफेक्ट वाटले. तुम्हाला जर दुकानात अशा पद्धतीचे मिळाले तर नक्कीच घ्या. माझ्याकडे जर नवीन कुठलीही भांडी असली ना तर ती कधी वापरायला काढू मला असं होतं, म्हणून मग मी ना लगेच यांना वापरायला काढण्याचं ठरवलं. यांचं जे स्टिकर आहे ना गॅसवरती गरम करून घ्यायचं भांडं अगदी थोडंसं, लगेच चाकूने वरच्यावरती निघून जातं. नंतर आदल्या दिवशी ना मला म्हणजे असं मिक्स डोस्यासारखंच बनवायचं होतं, तर त्यासाठी ना मी हाती जी आहे डाळी किंवा कडधान्य लागेल ते टाकत गेली आणि त्यानंतर एकदम मस्तच असा डोसा तयार झालेला. म्हणजे ना प्रमाण असं ठराविक नाही घेतलेलं मी, फक्त मुगाची म्हणजे सालासकट जो मूग असतो ना तो एक वाटी आणि तांदूळ एक वाटी समप्रमाणात घेतला आणि अगदी छोटं छोटं मूठभर असं मी आपलं हरभरे टाकले. नंतर थोडीशी दोन चमचे मटाची डाळ टाकली, दोन चमचे उडदाची डाळ टाकली आणि हे सगळं ना मी रात्रभर भिजू दिलं आणि सकाळी वाटून घेतलं. खूप असं प्लेन बारीक नाही वाटलं, थोडंसं रवाळ वाटले वाटलेलं आहे. आणि यामध्ये आपल्याला आवडतील ना त्या भाज्या आपण ॲड करू शकतो. मग माझ्याकडे गाजर होतं तर मी खूप सारे असं गाजर मिक्स केलं, कांदा लसूण सगळं टाकू शकतो, पण माझ्या सासऱ्यांना कांदा लसूण चालत नाही म्हणून मग मी यात कांदा लसूण ॲड केलेला नाही, पण त्यानेही खूप छान चव येते. थोड्याशा ओवा टाकल्या, थोडीशी तीळ टाकली आणि नॉर्मली थोडीशी हळद टाकली. तिखटही तुम्ही ॲड करू शकतात याच्यात. आणि हे सगळं काही टाकायचं नसेल ना, फक्त मीठ टाकायचं आणि प्लेन डोसा बनवायचा आणि चहासोबत ना म्हणजे चहा घेताना खायचा, अगदी चविष्ट असा लागतो, कुठल्याही चटणीचीही गरज पडत नाही हे खाताना. तुम्ही नक्कीच ट्राय करा. डोसे तव्याला ना एकदा जर तेल लावलं कांद्याने या प्रकारे तर नंतर ना डोसा बनवताना सारखं तेल लावावं नाही लागत, मला हे मी ना ऑब्झर्व केलं. आणि जर मी ज्यावेळेस कांद्याचा वापर नाही करत ना त्यावेळेस म्हणजे दोन तीन डोसे झाल्यानंतर थोडं तरी तेल टाकावं लागतं. पण आता एकदा लावलं आहे ना मी तेल, तर परत या तव्याला संपूर्ण डोसे संपल्यानंतरही तेलाची गरज पडणार नाही. यापूर्वीही मी हे ऑब्झर्वेशन केलेलं. आणि कांद्याचा वापर मी नंतर भाजी वगैरे करते ना तर त्यावेळेस करून घेत असते, म्हणजे कांदाही वाय वाया जात नाही त्यामुळे. जी लोकं ना नॉनव्हेज खात नाही ना त्यांच्यासाठी म्हणजे प्रोटीनसाठी ना हा बेस्ट उपाय आहे. अंड्याचा वापर न करता आपण व्हेज व्हेज आमलेट बनवू शकतो. याचा कलर बघून मला असं वाटलं. त्यानंतर ना डोक्यामध्ये इतकी कामांची गडबड चाललेली होती की विचार करत होती ही कामं करायची, नाश्त्यानंतर ती कामं करायची, जेवण बनवायचं, नंतर वेफर्स बनवायचे होते. मी बटाटे ऑलरेडी आणून ठेवलेले होते. हे सगळं विचार करत होती, पण विचार केला की आधी चांगला नाश्ता सगळ्यांना देऊन टाकू बनवून, आणि मग नंतर म्हणजे जेवण बनवायला थोडं लेटही झालं, बाराही वाजले तरी म्हणजे प्रॉब्लेम होणार नाही म्हणून. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की मी बटाटे आणलेले होते. किराणा ज्यावेळेस आणला ना त्या दिवशी दुपारीच मी बटाटे आणलेले. तर आता मला वेपर्स करून घ्यायचे होते. बाजारामध्ये नवीन बटाटे आलेले आहेत आणि काही दिवसांनी ना जुन बटाटा जुना यायला लागतो आणि मग त्यानंतर ना खूप लाल वेपर्स बनतात. म्हणून मग तुम्हाला बनवायचे असतील ना तर आताच बनवून घ्या, कारण की फेब्रुवारी आणि मार्च जर लेट झालं ना तर आपले वेपर्स नंतर ना तळल्यानंतर बघा बऱ्याचदा लाल पडत असतात, तर ते जुना बटाटा झाल्यामुळे पडतात. कारण की मी दोन वर्षापूर्वी ना सुरुवातीला पाच किलोचे बनवले होते. तर मला वेपर्स बनवायला ना माझी मैत्रीण आहे नाशिकची सानिका, बिल्डिंगमधली, तिनेच शिकवलेलं. मग सुरुवात तर ना मी सुरुवातीला पाच किलो तिने मला बनवून, म्हणजे ती आणि मी दोघांनी बनवलेले खूप छान झालेले, सं व्हाईट झाले होते खूप. पण नंतर मी एकटीने ना नंतर तिलाच विचारून तीन दोन तीन किलो असे बटाटे आणले आणि परत बनवून बघू असा विचार केला. पण एप्रिलमध्ये बनवायला घेतले ना तर ते सम काळे पडले, म्हणजे लाल पडले होते, तळल्यानंतर लाल पडायचे. दिसताना पिवळे अगदी छान दिसायचे, पण तळल्यानंतर ना असं खूप लालसर होत होते. मग मला त्यानंतर लक्षात आलं की वेपर्सचा सीझन करण्यासाठी ना फेब्रुवारी मार्च हा बेस्ट आहे, नंतर होत नाही चांगले. मी सगळे बटाटे किसून घेतले आणि त्यानंतर ना चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून काढले ते म्हणजे, आणि नंतर दिवसभर ना मी पाण्यात राहू दिले आणि संध्याकाळी आता पाच वाजलेले आहेत. उन्हामुळे ना क्लिअर इथे दिसत नव्हतं, खूप ऊन येतं आता या खिडकीतून. मग मी पाणी उकळण्यासाठी ठेवलं आणि ज्यावेळेस पाण्याला उकळ आली ना तर त्यावेळेस मी अगदी पाव चमचा तुरटी टाकली आणि चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे.
पातेलं मोठं असल्यामुळे आणि पाणी बरंच होतं ना, तर त्यामुळे ना लवकर उकळच येत नव्हती. मी तुम्हाला ज्यावेळेस दाखवलं त्यावेळेस फक्त पातेलं गरम करायला म्हणजे पाण्यासोबत ठेवलेलं, पण खूप उकळ आल्यानंतर मग मी त्यामध्ये मीठ आणि तुरटी टाकली, वरून वेपर्स टाकलेले. मला असं झालं होतं एकदाच उकळ बाबा पटकन पाणी आणि मी कधी हे सगळं संपवते. जितकं ते सुरुवातीला आपण ना किसून वगैरे ना पटपट होऊन जातं, पण ज्यावेळेस ही टाकण्याची वेळ असते ना त्यावेळेस खरं तर गरम पण लागतात हाताला आपल्याला हे वेपर्स आणि टाकायला पण बराच वेळ लागतो. मी नंतर तनिष्का, माझे सासरे असं मिळून आम्ही सगळ्यांनी हे वेपर्स वाळवण्यासाठी टाकलेले. रात्रभरमध्ये ना छान असे वाळवून झालेले आणि दुसऱ्या दिवशी मी नंतर ऊन दाखवलेलं त्यांना. मी पंधरा किलो बटाटे आणले होते. दहा किलोचे मी वेपर्स करणार होती, पाच किलोचा किस करणार होती, पण माझ्याकडे ना किसनीच नव्हती. मग त्यामुळे मी संपूर्ण पंधरा किलो बटाट्यांचं वेपर्सच करून टाकलेले आणि नंतर विचार केला की जाऊ द्या आता काही किस बनवायचा नाही. सगळे वेपर्स ना टाकून झाल्यानंतर एकदाच असं वाटलं झाली आपली सुटका, कारण की टाकताना बराच वेळ लागतो. हे तुम्ही पण सगळ्यांनी केलेच असणार वेपर्स, म्हणून मला सांगायची गरज नाही आहे की झालं बाबा एकदाचं. नंतर वाळवल्यानंतर ना इतके कमी दिसतात आपल्याला की असं वाटतं बापरे एवढी मेहनत केली आपण आणि इतके छोटेसे झाले. रात्रमध्ये ना वाळवले होते, सकाळी इकडे पुढे ना ऊन येतं, मग मी पुढे बेडशीट टाकून ना वाळवून घेण्यासाठी संपूर्ण भरून आणले मागून किचनमधून आणि पुढे मी वाळवण्यासाठी हे सगळे वेपर्स टाकून दिलेले आहेत. छान असे कडक उन्हात वाळवले आणि त्यानंतर ना तळून बघितलेले तर अगदी छान पांढरे शुभ्र झालेले, तेव्हा बरं वाटलेलं. नंतर ना ज्या दोन वर्षापूर्वी जेव्हा म्हणजे लाल पडले होते ना त्यानंतर मला भीतीच वाटत होती की परत यावेळेस कसे होतात, पण नक्कीच लवकर बनवले तर पांढरे शुभ्र वेपर्स होतात, हे माझ्या आता लक्षात आलेलं आहे. इथे तर सगळ्यांनी महाशिवरात्रीच्या आधीच सगळे वेपर्स वगैरे बऱ्यापैकी पापड बनवले आहेत. सगळ्यांचे ना गच्चीवरती पापड बनवणं सुरू आहे. मलाही वाटतं त्यांचं बघून हेवा की मी काहीतरी बनवावं, शिकावं. त्यानंतर मला गोड दशम्या बनवायच्या होत्या संध्याकाळी. नंतर ना मी दुपारी शूटिंगच नाही करू शकली. मग मी ना गूळ कापून घेतला आणि अगदी सोप्या सगळेजणच करतात गोड दशम्या, त्यामुळे मला काही सांगायची गरज नाही आहे. दोन वाट्या गूळ असेल आणि एक छोटासा ग्लास मी म्हणजे अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आणि त्यानंतर मी त्याचा म्हणजे अगदी गूळ वितळेल एवढा वेळ ठेवलेलं गॅसवरती आणि दशमीसाठी ना मळून घेतलेली आहे कणिक. नंतर थोडं मऊ होण्यासाठी ना मी दूध ॲड केलेलं आणि परत दुधामध्ये ना परत हे संपूर्ण सग पीठ जेही होतं ते चांगलं मिक्स करून घेतलेलं. त्यानंतर ना खूप अशा मऊ ह्या दशम्या तयार झालेल्या. मुलांना किंवा घरच्यांना ना तेच तेच खाऊन पण कंटाळा येतो, तर कधीतरी चेंज म्हणून या दशम्या मस्तच लागतात. आणि वरून ना तूप लावलं तर छान अशा म्हणजे फु फुगल्या पण त्या आणि मऊ पण झाल्या. आपण लहान असताना ना गोड पुऱ्या म्हणा, तिखट पुऱ्या किंवा द गोडदशमी ही ना आपण ट्रीपला जाताना घेऊन जायचो. ही आपली खरी मेजवानी असायची, बटाट्याची भाजी आणि गोड पुऱ्या किंवा गोड दशम्या. पण आता मुलांना ना एवढे ऑप्शन्स उपलब्ध झालेले आहेत आणि आई पण त्यांच्यासाठी खूप काही म्हणजे कष्ट घेत असते प्रत्येक आई मुलांसाठी, किंवा बाहेरूनही ऑर्डर करून मुलांना इझिली जेवण म्हणजे काही खाद्यपदार्थ मागवता येतात. पण ती आपल्या ट्रीपला नेलेली गोड दशम्यांची मज्जाच काहीतरी वेगळी आहे आणि त्या आठवणी पण खूप वेगळ्या आहे. कारण की त्यांची सर आता म्हणजे ऑर्डर केली की अर्धा तासाच्या आत येणाऱ्या खाद्यपदार्थांना खरंच येणार नाही. कृष्णकमळाला ना रोज असे सुंदर सुगंधी फुलं येत आहेत पर्पल कलरचे, ते बघून ना खरंच खूप मन प्रसन्न होतं. नंतर ना माझ्याकडे जेही मनी प्लांट होते ना ते खूप वाढून गेलेले आहेत आता. तर मला त्यांच्यासाठी ना अशा प्रकारच्या ज्या काड्या असतात ना त्या लागणार होत्या, तर कृष्णवेलच्याच मी एक दोन काड्या घेतल्या आणि ह्या लावून दिलेल्या मनी प्लांटला. असं म्हटलं जातं की मनी प्लांटची दिशा ही वरतीच वाढणारी असावी, म्हणजे खाली तो वेल असा खाली नको झुकायला, वरती असेल तर आपली प्रगती अधिक होते असं मी पण ऐकलेलं आहे. तर त्यामुळे ना मी पण ही काडीला ना छोट्याशा धाग्याने मनी प्लांटला बांधून दिलेलं आणि आता ना तो खरंच मस्तच अगदी छान वाढून गेलेला आहे. प्रियंका ताईंनी ना मला वास्तुशास्त्राविषयी विचारलं होतं. खरं तर मला वास्तुशास्त्राविषयी काहीही माहिती नाही आहे आणि मी जास्त करत पण नाही काही, फक्त मनी प्लॅनविषयी आपण वाचत असतो, ऐकत असतो. तर त्यामुळे झुकलेला मनी प्लॅन न राहू देता वरती वाढलेला मनी प्लॅन कधीही चांगला असतो आणि महत्त्वाचं म्हणजे तो दिसायलाही छान दिसतो. मनी प्लांट नंतर हे झेड झेड प्लांट, नंतर हे सगळे जे माझ्याकडे प्लांट आहे ना ते थोडे वाढलेले, तर त्यांना ना ही कुंडी जरा छोटी पडत होती म्हणून मग मी ना कुंडी घेणार होती नर्सरीमधून. पण ना तिथे एक कुंडी जवळपास दीडशेला दोनशेला होती कलरफुलवाली. मग ना जिओ मार्टला गेली होती त्या दिवशी, तर ना नव्याण्णव रुपयामध्ये ना हे जे स्क्वेअर शेपचे डबे आहेत ना, माझ्या मिस्टरांनीच मला शोधून दिलेले. तर तीन डबे मिळालेले नव्याण्णव रुपयात. तर मी खुश झाली, म्हणजे एवढ्या कमी पैशांमध्ये तीन म्हणजे डबे आणि क्वालिटीही चांगली आहे, म्हणजे आपण घरातल्या किराण्यासाठीही त्यांचा उपयोग करू शकतो अशी चांगली क्वालिटी आहे. मग मी त्यामध्ये ना झाड लावून घ्यायचं ठरवलं. हे जे प्लांट आहे तर ते मी स्नेक प्लांट असं वाटलं होतं की ते वेगवेगळ्या ठिकाणी दोन ठिकाणी त्याला खोड आलेलं आहे, मग कट करू आणि लावून घेऊ. पण नंतर विचार केला जर कट केल्यानंतर तर मेलं तर, म्हणून मग मी त्याला तसंच लावून दिलं. मी ना माझ्याकडे जे थोडं प्रमोशनसाठी ना हे खत आलेलं होतं जिओचं, तर ते टाकलेलं. हे व्हिड हा व्हिडिओ शूट करून ना जवळपास सात आठ दिवस झालेले. तर त्याच्यानंतर ना खरंच म्हणजे हे जे वापरलं ना खत, तर चांगलं म्हणजे मला त्याचा रिझल्ट वाटलेला. कृष्णकमळाला ना ते टाकल्यानंतर खूप साऱ्या कळ्या आलेल्या आणि फुलंही आलेले छान. तर आणून ना बरेच दिवस मी एकदा तुम्हाला सुरुवातीलाही दाखवलं होतं ह्या घरात आल्यानंतर मी, आणि आता मी त्यांचं संपूर्ण खत वापरून टाकलेलं, पण झाडं अगदी छान हिरवीगार झालेली आहेत आणि फुलं पण येत आहेत. नंतर हे स्नेक प्लांट ना मी तिथून परत काढून घेतलं की मला वाटलं खूप मोठं व्हावं हे, म्हणून मग मोठ्या कुंडीत लावलं तर अजून छान होईल, कारण की त्याला जागा छोटी पडते. मग मी परत ह्या मोठ्या कुंडीमध्ये ते लावून दिलं आणि आता त्याचीही वाढ छान होत आहे. चला परत भेटूया आपण अशाच नवीन छानशा व्हिडिओसोबत.